जय भीम, जय शिवराय. आपल्या संघटनेचे आयडॉल, ज्यांच्या विचारसरणीला घेऊन आपण प्रेरित झालोत, ते आपले शहीद भगतसिंग यांना मानवंदना अर्पण करतो आणि आजच्या कार्यक्रमाला जळगाव जिल्ह्यामध्ये उपस्थित आपले सर्व केंद्रीय पदाधिकारी आणि कधीही आपल्या स्टेजकडं चुकूनही कुठले अधिकारी डोळा उचलून बघत नाहीत, कारण त्यांच्या मनामध्ये खोट असती आणि ज्याच्या मनात खोट आहे तो क्रांतिकारीच्या स्टेजवर यायची हिंमत करीत नाही. परंतु आज आपले कार्यक्रमाला जळगाव सर्कलचे अधीक्षक अभियंता विनोद पाटील साहेब आलेत. ते मोकळ्या मनाने आलेत. त्यांच्या मनात लाईन स्टाफविषयी तळमळ आहे. आजही त्यांनी बोलताना सांगितलं की मी स्वतः माझ्या शेतामध्ये एरियल भरतो, फ्यूजतार टाकतो, अजून काय काय. एक अधीक्षक अभियंता यांनी एवढं बोलणंही खूप झालं, कारण माणूस जसा वर वर जातो, वरच्या पोस्टवर जातो, त्याला एक गर्व निर्माण होतो, मी साहेब आहे. आणि असे साहेब महाराष्ट्रामध्ये खूप बघितले साहेब आम्ही, पण आमची लढाई ही कुठल्या साहेबाच्या विरोधात नाही आहे, तर साहेबगिरीच्या विरोधात आहे आणि ती आम्ही सक्षमपणे लढत असतो. आजच्या कार्यक्रमाला त्यांच्याबरोबर आलेले उपकार्यकारी अभियंता अंमळनेर सब डिव्हिजनचे तुषार न्यामडे साहेब, त्याचबरोबर अंमळनेर शहर कक्ष 1चे कक्ष अभियंता हेमंत सावधाने साहेब. खरंच मनापासून मी आपले आभार मानतो की आपण या कार्यक्रमाला आलात आणि एवढा वेळ दिलात. आपली रविवारची सुट्टी असून सुद्धा आपण इथं थांबलात. कारण बऱ्याच ठिकाणी विषय असा होतो की शनिवार रविवार आले की शुक्रवारी जबरदस्त एक तानातानीची मीटिंग घ्यायची असती, एकदम वसुली डाऊन झाल्याचं सांगायचं असतं, कंपनी खूप धोक्यात आहे हे सांगायचं असतं आणि लाईन स्टाफला कामाला लावून स्वतः सुट्टीवर निघून जायचं असतं. पण मुळात आपण तिघही इथं आलात म्हणजे आपल्याकडून असे प्रकार होत नाहीत. थोडंफार प्रशासन म्हणून आपण आपला धाक ठेवावा, पण तो धाक म्हणण्यापेक्षा आपल्याबद्दल मला इथं चर्चा जेवढी काही झाली ती प्रेमाचीच झाली, एवढंच मला सांगायचं आहे. चला, आता पुढच्या कार्यक्रमाकडे आपण वळू.
आजच्या आपल्या साहेबांची स्तुती सुमनं खूप उधळले आपण. साहेबांना आता इथं बसले साहेब आणि साहेब जळगाव झोनचे अधीक्षक अभियंता आहेत आणि चाळीसगाव डिव्हिजन जळगावमध्येच येतं ना? जळगावमध्येच येतं ना?
हो.
जळगाव सर्कलमध्ये. माननीय विनोद पाटील साहेब, आपल्या चाळीसगावमध्ये प्रवीण रणदिवे नावाचा लाईन स्टाफ अपघाती मेला गेलाय. त्याचा व्हिडिओ सर्वांनी पाहिलाय. आता विषय लाईन स्टाफच्या जीवन मरणाचा आहे. मला ह्या अपघाताबद्दल एवढंच सांगायचंय, आपलं जे चाळीसगाव सर्कल आहे, चाळीसगाव डिव्हिजन जे आहे, त्याच्यामध्ये चार सब डिव्हिजन येतात, एक अर्बन आहे, तीन ग्रामीणचे उपविभाग आहेत. आणि ह्या चारही सब डिव्हिजनमध्ये फक्त अर्बनमध्ये प्रॉपर रिस्ट्रक्चरिंगचे कामं सुरू आहेत. बाकीच्या तीन सब डिव्हिजनमध्ये, चाळीसगाव डिव्हिजनमधल्या कामं चालू नाहीत. म्हणजे कोणचे? रिस्ट्रक्चरिंगचे. फक्त कागदावरती रिस्ट्रक्चरिंग यांनी केली, ऑर्डर दिल्यात आणि ऑर्डर दिल्यानंतर लाईन स्टाफला तोंडी आदेश दिलेत की जसं चाललंय तसं चालू द्या, आपल्याला हे काय सक्सेस होणार नाही. आणि हा मेसेज जेव्हा मला मिळाला, ह्या पोराचा अपघात झाला, कसा झाला, ज्या पोराचा अपघात झाला तो ज्या फीडरवर गेला त्याची ऑर्डर तिथं नव्हती, तो फक्त तोंडी आदेशावर गेला. पण पोरांनो, तुम्हाला शब्द आहे, हेड ऑफिसला अधिकाऱ्यांचा तोंडी आदेश देण्याचा अधिकार जोपर्यंत छिनीत नाही आपण, तोपर्यंत आपण गप्प बसणार नाही. तोंडी आदेशाचं हत्यार बनून अधिकाऱ्यांनी बराच हायदोस महाराष्ट्रात घातलाय. आणि येणाऱ्या काळात इथल्या मुख्य पदाधिकारी जे आहेत झोनचे, त्यांना मी दाखवलंय की कुणा कुणाला काय काय माहिती पाठवली. प्रवीण रणदिवे कसे अपघाती गेलेत, प्रवीण रणदिवेला परमिट देणारा ऑपरेटरकडे तिथली ऑर्डरच नव्हती. ज्यावेळेस तो तिथं लाईनवरती काम करायला गेला रात्रीच्या वेळी, त्यावेळी त्यांना कक्ष अभियंता यांनी तोंडी आदेश दिलता, जा कर तू ते काम. आणि लाईनवरची टाकल्यानंतर तो भाजला. अशोका हॉस्पिटलला नाशिकमध्ये व्हेंटिलेटरवर होता. त्या टायमाला तिथले सहाय्यक अभियंता हात वर करून मोकळे झाले. त्याला कोणी तिथं जायला लावला, रात्री पैसे कमायची वेळ आली असेल म्हणून तिथं गेला असा आरोप लावला आणि मोकळे झाले. साहेब, याची चौकशी व्हायला पाहिजे. साहेब, तुम्हाला फोन बी आला असेल वरून.
साहेब, अजून आमचं वरती बरंच काय काय चालू आहे. दिनेश भाऊ बडगुजर म्हणले तसं वादळ अजून लय मोठं येणार आहे. आम्ही आता सध्याला फक्त झुळूक वाहू राहिलो, तिथून तिथून सगळीकडे आढावा घेऊ राहिलो, चाचपू राहिलो तर आम्ही आता की लाईन स्टाफ किती जागरूक झालाय, लाईन स्टाफ आता किती स्वतःच्या हक्कासाठी पेटून उठलाय. आणि याचा ज्यावेळेस आढावा होईल साहेब, मी 2-1.5 महिना झालाय मी मेळावा पुढे ढकलतोय, मी मेळावा पुढे ढकलतोय, कारण आमच्याकडे अजून काही गोष्टी हिंदणात घ्यायच्यात आम्हाला. हिंदन ज्या दिवशी लागेल त्या दिवशी आमचा राज्यव्यापी मेळावा असेल साहेब, आणि त्या दिवशी सुद्धा तुम्हाला आम्ही आमंत्रित करू आणि आपण जरूर यावं. ज्या प्रवीण रणदिवे यांना अपघाती मरण पत्करावं लागलं, अपघाती मरण पत्करावं लागलं, आपले अशोक पवार साहेब, आपले कवी, त्यांनी सांगितलं का लाईन स्टाफ मरतो, मढं जाळलं जातं त्याचं, आपण बघत राहतो. ज्यावेळेस लाईन स्टाफ अपघाती मरतो फक्त त्याचं मढच जळत नाही. आज प्रवीण रणदिवे अपघाती मेलाय, आज त्याच्या पोराचं भविष्य सुद्धा जाळलं गेलंय, आज बायकोचं कुंकू सुद्धा जाळलं गेलंय, आईचा आधार बापाचा आधार पुसला गेलाय, काठी मोडलीये, कुटुंबाची पूर्ण प्रगती आज खुंटलीये. पैसा येईल पण पैशातून बाप विकत घेता येत नाही. ज्या पोराला आज 1.5 वर्षाचं झाल्यानंतर आई बाबा म्हणायचं असतं, तिथं फक्त आता आईच म्हणावं लागेल, कारण बाप म्हणायला बाप राहिलाच नाहीये. ज्या पोरासाठी प्रवीण रणदिवे लढत होते, ज्या पोरासाठी प्रवीण रणदिवे भविष्य घडवण्यासाठी झटत होते, नोकरी करीत होते, पैसा कमवत होते, आज ते स्वतःच राहिले नाहीत. आज त्या मुलाला बिगर बापाचं आयुष्य कसं असतंय त्याची जाणीव मला बिलकुल आहे, कारण माझा बाप गेल्यानंतर काय कष्ट मी झेललेत हे आमचं आम्हाला माहिती आहे. आमचा बंधू आज इथं उपस्थित आहे, आम्ही कायम कुठं ना कुठं सोबत असतोय. आम्हाला माहिती आहे बाप गेल्यानंतर समाज कशा पद्धतीने बघतोय, समाज कशा पद्धतीने आपल्याला ट्रीट करतोय. जिथं आपल्याला आर्थिक गरज असते तिथं आपल्याकडे मागं कोण नाही, याचं जर काही झालं फेडणारा तर ते द्यायला कोण नसतंय. ह्या अनेक एक ना अनेक परिस्थिती आम्ही अनुभवलेल्या. बापही माझा लाईन स्टाफच होता हे मला आवर्जून सगळ्याला सांगायचंय. आणि त्या बापही लाईन स्टाफ होता, बाप जागला असता तर कुठंतरी मला पुढचं शिक्षण घ्यावं लागलं असतं, मला शिकवलं असतं बापाने. परंतु मी आत्ता जे बोलतोय ना, बाप गेल्यानंतर काय होतंय, बाप गेल्यानंतर जिथं मला डिग्री डिप्लोमा करण्याची इच्छा होती तिथं मला 250 रुपये सरकारी ITI मध्ये भरून ITI करावं लागला. काय करावं लागला? ITI करावं लागला मला. का तर बाप पाठीशी नव्हता, मागून आधार द्यायला कोणी नव्हतं.
पैसा लावायला कोणी नव्हतं. ITI केला, बापाचे जुने सगळे कष्ट माहीत होते, दुःख माहीत होते, बापाचे मित्र माहीत होते, त्यांचे अपघात माहीत होते, त्यांच्या सोसायट्या माहीत होत्या, सोसायटीचे इलेक्शन माहीत होते, यांचे अधिवेशन माहीत होते. अधिवेशनात फक्त पैसा गोळा केला जात होता, यांच्या हाती झेंडा दिला जात होता, तिथं वेगळ्याच घोषणा केल्या जात होत्या आणि लाईन स्टाफचा एकंदरीत शेवट फक्त वापरच केला जात होता. योग म्हणा, बाप गेला, कारण परिस्थितीने असं म्हणा, काळाने जर बाप नेलाय काय, तर मला असं कुठंतरी वाटतंय ह्या परिस्थितीला मला घडवायचं होतं, ह्या परिस्थितीला मला घडवायचं होतं, ह्या लाईन स्टाफला स्वतःच्या हक्कासाठी जागरूक करायचं होतं, ह्या लाईन स्टाफला एकत्र करायचं होतं. म्हणून काय माझ्या काळाने माझ्या बापाला लवकर नेलं आणि ह्या परिस्थितीत मला ITI करायला लावलाय, पास करायला लावलाय, इथं MSEBत हजर व्हायला लावलंय. आणि हजर झाल्यानंतर मग मी आता ह्या चळवळीत साहेब मी सोयीची ड्युटीच केली नाही लागल्यापासून. इथं आलो, मला साहेबाचं आणि आत्तापर्यंत कोणत्या साहेबाचं पटलेलंच नाही. अक्षरशः आत्ता महाराष्ट्रभर क्रांतिकारी लाईन स्टाफ सेनेचं वादळ सगळीकडे फिरतंय, लाईन स्टाफ एकत्र येतोय. साहेब आमच्या तिथं काही साहेब लोकांनी सुपारी घ्यायला सुरुवात केली, प्रशांत लबडे पाटलाला थांबवा, काय लागत ते करा, काय लागत ते आम्ही देतो. पण आम्ही बी आहे ना छाती ठोकून सांगतो, बेट्या जर माझी नोकरी जर माझ्या क्रांतीला आडवी येत असेल तर नोकरीला सुद्धा लात मारीन, पण त्याच्या अगोदर तुला सुरुवात जी करायला लागेल ह्या युद्धाची, तर सुरुवात तुम्हाला करावं लागेल, त्याचा एंड आम्ही करू. कारण तुम्ही आम्हाला त्या गोष्टीपासून थांबवताय जिथं आमचं स्वातंत्र्य, जिथं आमची क्रांती, जिथं आमचा हक्क आहे, जिथं आमचा अधिकार आहे. साहेब तुम्ही बोलता बोलता बोलले की पेन्शनसाठी आपण आवाज उठवला पाहिजे, पगारवाढीसाठी सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. साहेब आम्ही आत्तापर्यंत एकत्रच होतो, एकत्रच होतो. खूप साऱ्या घोषणा हेड ऑफिसपर्यंत दिल्यात साहेब आम्ही, आझाद मैदानावर सुद्धा दिल्यात आम्ही. ही तर आत्ताची पिढी आहे, आत्ता इथं मग आपल्यातले सिनियर येतं, लाईन स्टाफच्या विचाराने प्रेरित असणारे, लाईन स्टाफ हितासाठी लढणारे मुकेश भाऊ बारी साहेब इथं आलेले आहेत. त्यांना माहिती, मी वेगळं सांगायला नको, भले त्यांची संघटना दुसरी असेल, भले त्यांनी खंत त्यांच्या मनातली बोलून दाखवली नसेल, ज्या संघटनेत असतो त्या संघटनेच्या नेत्या पोटी प्रेम ठेवायचं असतं, दाखवायचं असतं. परंतु आमच्या मुकेश बारी साहेब असो किंवा आता दुसऱ्या संघटनेमधून आमचा सिनियर असलेला लाईन स्टाफ असो, सर्वांनी जुन्या काळापासून लाईन स्टाफनी झेंडे धरलेत, घोषणा दिल्यात आणि आमच्या आजपर्यंत मागण्याच पुऱ्या नाही झाल्यात. आम्ही घोषणा दिल्या, ऑपरेटरचा पेट्रोल अलाउन्स वाढला साहेब. आम्ही घोषणा दिल्या, अभियंत्याचा पेट्रोल अलाउन्स वाढला साहेब. आम्ही घोषणा दिल्या आणि बाकीच्याचं इन्क्रीमेंट वाढलं साहेब. आम्ही घोषणा दिल्या आणि निमा पगारवाढीचा, म्हणजे आपण जर म्हणलं का अख्ख्या वीज कर्मचाऱ्यासाठी 3000 कोटी वाढले तर 1500 कोटी वरच्याच अधिकाऱ्याचे वाढले, त्याच्यात तुम्ही बी येत नाहीत थोडक्यात.
तुमची तळमळ मला समजती हो. तुम्ही पेन्शनवर बोलू राहिले म्हणजे तुम्ही कुठंतरी ना भविष्याची चिंता करू राहिले बा, मी खायना बी, मी लुटीना बी, मला भ्रष्टाचार करायचा नाही, मग माझा शेवटचा आधार काय असेल तर पेन्शन असेल. अशी चिंता पेन्शनची कोणाला पडती? इमानदार माणसालाच पडती. साहेब, आम्ही एकत्रच आहेत, फक्त दुसऱ्याच्या मागे एकत्र होतो. ह्या वेळेस तुम्हाला सांगतो, आता अभियंते आलेले, उपकार्यकारी अभियंता बी आहेत इथं. साहेब, इंजिनियर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना मी स्वतः म्हणलो होतो, गेम होणार तुमचा, तुमचीच ताकद याच्यामध्ये मोठी आंदोलनात, तुम्हाला फक्त पुढे ढकलेलं जाऊ राहिलंय, हे तुम्हाला पुढे ढकलून मागं निघून जाणार आहे. तुम्ही कोणाच्या भरोश्यावर निघलेत? सत्ताधाऱ्याच्या संघटना कुठं आंदोलन करीत असतात का? तुम्हाला पुढे घालून हे मागच्या मागं निघून जाते. तुमच्या कोर कमिटीच्या मेंबरला सांगितलं, पाटील असं कसं काय म्हणतायत? म्हटलं आंदोलन सुरू झालं का दुसऱ्या दिवशी सगळ्यात पहिलं दुपारी लेटर एक टाईप असेल, ती संघटना सगळ्यात पहिले बाहेर असेल, आणि तीच संघटना सगळ्यात पहिले बाहेर पडली. 7 संघटनाच्या कृती समितीमधून साऱ्यात जादा जोरावर कोण होतं हे तुम्ही माहिती घ्या, सगळ्यात पहिले बाहेर कोण पडलं ते माहिती घ्या. आणि मग मला म्हणायला लागले, इंजिनियर असोसिएशन आमच्याकडे बी आहे. मग मला म्हणायला लागले, तुम्ही लय भारी भरले व म्हणे, तुमची वरून ॲबसेंटी लागली नाही, वरून तुमचे सभासद वाढायला लागले, तुम्ही लय नशीबवान आहेत म्हणे. इथं आमच्यावरती तुम्हाला जे जमलं ते आमच्या पदाधिकाऱ्याला कम नाही जमलं. म्हणलं पदाधिकाऱ्याला एकदा विचारा, तुम्ही नुसतं अभियंत्याच्या ग्रुपवर प्रशांत लबडे पाटलाच नावाने निषेध करून काय करता म्हणलं. दुश्मन बी असा. मी आतापर्यंत इंजिनियर असोसिएशनचे उदाहरणं देत होतो आमच्या लाईन स्टाफला की एकी असावी तर इंजिनियर सारखी असावी. साहेब, इंजिनियर लोकांना, इंजिनियर असोसिएशनला बरेच वेळेस वादविवाद झाले, विरोध झाला, पण वाटुळं व्हावा इंजिनियर लोकांचा असा आमच्या मनात नाही. ह्यो संघर्ष चालू राहतो. म्हणून मी सल्ला दिला होता, इंजिनियर लोकांची ताकद ह्यावेळेस कुठंतरी चुकीच्या कामाला वापरली जाऊ राहिली. आणि ज्या वेळेस साहेब आंदोलन करणारे, मी मी म्हणणारे, प्रस्थापित असणारे, हे ज्यावेळेस आता हेड ऑफिसला जातात, ते आता लाईन स्टाफचे नाही ना, ऑपरेटरचे नाही ना, ऑफिस स्टाफचे प्रश्न घेऊन नाही जाऊ राहिले साहेब, आता फक्त पाय धरायला जाऊ राहिले. बा एवढ्या कारवाई थांबा गड्या तुम्ही आता. एवढ्या कारवाई थांबा साहेब. संपत सामील असले तर तुमच्याकडे बी एखादा कागद आला असेल. एसी साहेब लय असले म्हणजे की 100% पोहोचला असेल.
मुळात रिस्ट्रक्चरिंग हा मेन महत्वाचा विषय होता, त्याच्यात सुधारणा करायला पाहिजे होते. खाली त्रास आहे, मॅन पॉवर कमी आहे, मटेरियल कमी आहे, एजन्सी प्रॉपर आपल्या कामावरती नाही येतं. त्याच्यात सुधारणा करायच्या टायमाला अचानक मध्येच भूत आणलं, खाजगीकरण, खाजगीकरण, खाजगीकरण. आणि अधीक्षक अभियंता आपले इथं आहेत. साहेब, मला सांगा, खरा फोकस रिस्ट्रक्चरिंगवर पाहिजे होता की आपल्या खाजगीकरणावरती पाहिजे होता? आणि खाजगीकरणाचा असा कुठला मुद्दा आहे? हा जाणीवपूर्वक मध्ये घातला खाजगीकरणाचा मुद्दा, कारण रिस्ट्रक्चरिंगमध्ये सुधारणा यांना करून द्यायच्या नाहीयेत. बऱ्याच जणांचे अधिकार याच्यामध्ये हिसकावून घेतले जाणार आहे, पोट दुखतंय. परंतु आम्ही बी ठामपणे सांगतोय का आम्ही रिस्ट्रक्चरिंगमध्ये सुधारणा करूनच लागू करणार. नक्कीच रिस्ट्रक्चरिंगमध्ये खूप साऱ्या अडचणी आहेत, पण प्रशासन काय म्हणलंय की आम्ही जबरदस्ती करू राहिलेलो नाही, आम्ही प्रायोगिक तत्वावरती करतोय, तुम्ही अडचणी सांगत राहा. AC साहेब इथं बसलेले, डेली ते फीडबॅकवरती देत राहतात, कुठं काय करायचं, मॅन पॉवर वाढावं लागन का कमी करावं लागन, त्यांच्याकडं जो एरिया आहे भौगोलिक एरिया, त्या भौगोलिक एरियानुसार आपल्याला कशा पद्धतीने कामकाज करावं लागन, काय काय मॅन पॉवर पुरवावं लागन, कुठले कुठले आपल्याला सुविधा तिथं आणावं लागन. बरोबर साहेब? आता कसं असतं मित्रांनो, सगळ्याच गोष्टी सगळ्याला समोर सांगता येत नसतात. मी माझे कॉन्टॅक्ट कुठे उगाच फुगीरपणा तुम्हाला सांगत बसायचं नाही, सगळेच प्रश्न कागदावर घेऊन तुम्हाला नुसतं लेटर दाखवत फिरायचं नाही. मला आधार देणारे, मला आत्तापर्यंत सांभाळून घेणारे, मला येडं म्हणण्याचा आणि माझ्यासारख्या येड्याला सांभाळण्याचं पूर्ण पालकत्व आपल्या सरचिटणीस साहेबांनी घेतलेलं आहे, ललित भाऊ शेवाळे यांनी. कारण मी 5,500त कोणी साहेब क्रांतीच्या गोष्टी करीत असते का? 5,500त कोणी युनियन काढीत असते का? पगार असताना, विद्युत सहाय्यक असताना 5,500त कोणी महाराष्ट्र फिरायच्या गोष्टी करीत असते का? 5,500त कोणी कुठल्या अधिकाऱ्याला न्याय मागायच्या गोष्टी करीत असते का? पण माझ्यासारखा एक येडा होता, गरीब घरातून आलेला, 250 रुपये ITI करणारा कोण असतं? गरीब घरातलंच असतं. माझ्यासारख्या पोराला आता सुरुवात झाली, सुरुवातीला वादविवाद झाले, कारण सरचिटणीस साहेबाचे वडील सुद्धा लाईन स्टाफ होते, ते दुसऱ्या युनियनमध्ये होते आणि त्या युनियनच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना तासायचं काम मी करीत होतो. सरचिटणीस मला सिनियर आहेत, सरचिटणीस तिकडे होते, त्यांचं सुद्धा कुठंतरी त्यावेळेस नेत्याचं प्रेम उफाळून आलं, युनियनचं प्रेम उफाळून आलं. आमचा फोन झाला, हाय हॅलो झालं, वादविवाद झाले. भाऊ तू असं कम बोलतो आमच्या नेत्याला? म्हणलं पप्पा काय करते? ते म्हणे लाईन स्टाफचे. चल म्हणलं मुद्द्यावर बात करू म्हणलं. आता बोललो आम्ही, चर्चा झाल्या आमच्या, चर्चा झाल्या आमच्या सरचिटणीसच्या आणि आमच्या चर्चा झाल्या. त्याच्यामध्ये आमचं लय वाजू नये म्हणून मिटवा मिटवी करायला थोडेसे धायगुडी पाटील होते, ते बी 1701 मध्येच होते, तांत्रिक मध्येच होते त्या टायमाला. मी तर नंतर आलेलो आहे, हे माही सिनियर आहेत अगोदर. मग आमची चर्चा सुरू झाली, चावचाव सुरू झाली. काकाला पगार किती, जॉईनिंग कधीची, इन्क्रीमेंट रेशो काय, बोनस किती, ओव्हर टाईम किती, ड्युटीस तास किती? सरचिटणीस साहेब म्हणे, अरे भाऊ, तोच खरं आहे गाड्या म्हणे. मग आता पुढं जायचं कसं? म्हणलं, माझ्या डोक्यात तर पुढं जायचंय. म्हणलं, ते कसं जायचंय तू सांगत राहायचं. म्हणलं, मी तू सांगतो तसा चलतो. म्हणलं, एक युनियन काढून बुडीली. म्हणलं, भाऊ, आपण याच्यात थोडीशी ऍडजस्ट करू, आपण थोडं कॉम्प्रोमाइज करू, पहिली युनियन सोडू नको डायरेक्ट. अरे म्हणलं, मला इकडं टक्कर द्यायची प्रशासनाला, मला टक्कर द्यायची विरोधी संघटनांना, जे लाईन स्टाफचा वापर करताय, जे लाईन स्टाफला.